सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी 25 ते 28 एप्रिल दरम्यान अर्ज स्वीकृती आणि विक्री सुरू असून निवडणूक प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झालं आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून 25 ते 28 मार्च या कालावधीत अर्ज स्वीकृती आणि विक्री प्रक्रिया पार पडत आहे. एकूण 18 जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया होणार आहे. यामध्ये सहकारी सोसायटी मतदारसंघातून 11 जागा असून एकूण सोसायटी मतदार 1895 आहेत, तर ग्रामपंचायत मतदारसंघातील मतदारांची संख्या 1176 असून यामधून 4 संचालक निवडून येणार आहेत. व्यापारी मतदारांची संख्या 1276 असून यातून 2 संचालक निवडले जाणार आहेत. हमाल तोलार मतदारांची संख्या 1084 असून यातून एका संचालकाची निवड केली जाणार आहे. ही निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे राबवली जाणार असल्याची माहिती जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीचे सन 2024-25 ते सन 2029-30 या कालावधीसाठी निवडणूक प्रोग्राम जाहीर झालेला आहे. यामध्ये पूर्वी एक दिवस नॉमिनेशन फॉर्म विक्री झालेली असल्याकारणाने आत्ता एक दिवस वगळून असे 25/3/2025 ते 28/3/2025 या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्राची विक्री व स्वीकृती केली जाणार आहे. या 4 दिवसामध्ये सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत हे नामनिर्देशन पत्र विक्री व स्वीकृती केली जाईल. त्यानंतर 1 तारखेला 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता याची छाननी ठेवलेली आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी होऊन काय वैध नामनिर्देशन पत्राची ही लिस्ट ही जाहीर करण्यात येईल.